वर्षाचा प्रवास आहे.
ए
तुम्ही नका करू, आम्ही करू तुमचा बर्थडे.
ए तू आपल्या
ए, का- कांताबाईला उखाणा घ्यायला सांगा.
स्वाती नंबर लाव ना फिराई.
बरं, तुम्हाला आता पंचेचाळीस वर्ष झाली लग्नाच्या वाढदिवसाला, म्हणजे लग्नाला झाली तुमच्या पंचेचाळीस वर्ष, तर एक उखाणा होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी.
चंदन जुन्यात उभी होती मेलात खंचुडी अंगात, गुलाल भांगात गुलाल पटपटीत लवका मुठीत, चांदीच्या किल्ल्या उघडल्या खोल्या, हंड्यावर हंडे सात, मधल्या हंड्यात परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, चंद्रभागीला पडला वेढा, चंद्रभागीची पाच नावं, उठा उठा खंडेराव, पंढरीची पात्र, सोलापुरी धोत्र, आडजाची बंडी, बंडीचा चटका, बाळपणी फटका, वर्ता गेली मुंबईला, मोहात झालं समयला, लेक माईबापाच्या घरी, नटरू पटराची चेरी, आईबापाच्या घरी.
जाऊ दे, कुठूनपर्यंत पुरले, जाऊया पुढे आपण. चला.
बोल बोल बोल, निदान कळेल तरी उखाणा असा घेतात.
आई होती बरी, भाकरी आली खरी, आली ज्ञानोबाची स्वारी, झाली पाणी द्यायची तयारी, पाडाचा आंबा गरुड पक्षाला, लक्ष्मण माने गेले दीक्षाला, तिथं गौतम बुद्ध होते साक्षाला.
Birthday to you, happy anniversary to.
करा की दोघे करा कटिंग, केक कटिंग करा, भरवा एकमेकांना. लय गरम झालं यार.
घ्या की. हे तर घ्या, हे हे घ्या.
कोणाला बरोबर तो चांगले का ते पण बघायचं का? हा की
बाळा आहे ना?
माझा
हा व्हिडिओ चालू आहे ताई. आई इकडे बघ आई. ए उभी राहा. तिथे जा. नमस्ते थांब.